श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. जे मी व्हिडिओ सांगते ते ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, त्यामुळे नक्की करत जा. उपाय श्रद्धेनं आणि विश्वासानं करत जा. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला अनुभव येईल. कसं असतं बघा, आपण एखाद्या आपण आजारी असेल, ताप आला, डोकं दुखत असेल किंवा अजून काय असेल तर आपण डॉक्टरकडे जातो. ज्यावेळेला आपण डॉक्टरकडे जातो त्यावेळेला आपल्याला डॉक्टर मेडिसिन देतो किंवा इंजेक्शन देतो, पण त्यावेळेला आपल्याला लगेच फरक पडेल असं नाही. म्हणून आपण काय करतो, परत एकदा डॉक्टरकडे जातो ट्रीटमेंट घेण्यासाठी. तसंच हे उपायाचं सुद्धा आहे. जे मी उपाय सांगते ते तुम्ही एकदा केले, फरक नाही पडला तर परत करा, पण उपाय करत जा. हे उपाय करत असताना तुम्हाला कर्म करायचे आहेत चांगले, कष्ट करायचे आहेत, मेहनत करायची आहे. उपाय विद्यार्थ्यांसाठी आहे, मुलांसाठी, मुलींसाठी आहे. बघा, जे कोणी यू पी एस सीची, एम पी एस सीचे स्पर्धा परीक्षा देत असेल त्यांच्यासाठी, नोकरी लागत नाही त्यांच्यासाठी, ज्यांना नोकरी लागली आहे पण प्रमोशन पाहिजे, आय टीमध्ये जॉब पाहिजे, अशा मुलांसाठी हा उपाय हा उपाय नक्की करा. उपाय गुरुवारपासून सुरू करायचा आहे. हा उपाय त्रेचाळीस दिवस सलग करायचा आहे. काय करायचं बघा, सकाळी लवकर उठायचं आणि आपण आपल्या देवघरातली जी देवपूजा झालेली असते तिथं बसायचं आणि <clears throat> आपण पहिल्यांदा सगळ्यात आपल्या जे तुम्ही जे गुरु म्हणजे स्वामी समर्थ असतील, दत्त महाराज असतील, शिर्डीचे साईबाबा असतील, जे कोणी असतील त्यांना स्मरण करायचं, कुलदैवत कुलदेवीला स्मरण करायचं आणि त्यानंतर तुम्ही केळीच्या झाडाजवळ जायचं. केळीच्या झाडाजवळ तुम्ही एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि दूध आणि पाणी मिक्स करून तिथे तुम्ही केळीच्या झाडाला त्या दुधाचा अभिषेक घालायचा. अभिषेक घालायचा म्हणजे एक एक चमच्यानं ते दूध आणि पाणी मिक्स घालायचं आणि अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवा म्हणायचं किंवा विष्णू ओम नमो विष्णू भगवते म्हणजे विष्णू देवताय नमः, ओम श्री विष्णू देवताय नमः असं म्हणा किंवा श्री विष्णू लक्ष्मी म्हणा, असं अकरा वेळा म्हणायचं. त्यानंतर तिथेच बसायचं, एक आसन घ्यायचं, आसनवरती बसायचं आणि विष्णू सहस्त्रनाम एक वेळ वाचायचं. आणि त्यानंतर तुम्ही घरामध्ये यायचं. घरामध्ये देवघरामध्ये तीन केळीचा नैवेद्य दाखवायचा. जिथे तुमचे भगवान विष्णू लक्ष्मीचा फोटो असेल किंवा बाळकृष्ण भगवानांचा फोटो असेल तिथं तुम्ही तीन केळीचा नैवेद्य दाखवायचा. हे सकाळी करायचं.
सायंकाळी काय करायचं बघा, दिवाबत्ती वगैरे तुमचं प्रदोष काळी होतं त्यावेळेला त्या तीन केळी उचलायच्या आणि तुमच्या जवळपास तिथे कुठे मंदिर असेल, कोणतंही मंदिर असू दे, मग दत्त महाराजांचं असू दे, गणपतीचं असू दे, महालक्ष्मीचं असू दे, कुठलंही मंदिर चालेल, म तसं काय अट नाही. हे केळी उचलायची आणि त्या मंदिरामध्ये तिथे अर्पण करून यायची. म्हणजे देवाच्या समोर ठेवा, म्हणजे कुणीही प्रसाद म्हणून ते घेऊन जाईल किंवा तिथले जे गुरुजी असतात ते प्रसाद म्हणून ते केळी वाटतील. हा उपाय तुम्ही त्रेचाळीस दिवस सलग करायचं. समजा मुली करत असतील, मुश मुलींना अडचण आली, पिरियड्स आले, म्हणजे जे अडचण चार पाच दिवस असते ती आली, तर त्यानंतर सलग तुम्ही परत म्हणजे समजा आता आठ दिवस झाले आणि तुम्हाला पिरियड्स आले तर तुम्ही परत सहा दिवसानंतर सुरू नऊ दहा अकरा असं म्हणजे कंटिन्यू करू शकता. परत पूर्ण पहिल्यापासून करायची काही गरज नाही. समजा तुम्ही एखाद्या दिवशी गावाला गेला तर तो दिवस सोडायचा, पुढच्या दिवसांपासून तुम्ही त्यामध्ये काउंट करायचं. असं तुम्ही त्रेचाळीस दिवस ही भगवान विष्णूंची सेवा जर केली तर तुम्हाला जे जॉब साठी तुम्ही ट्राय करता, प्रमोशनसाठी ट्राय करता, पगारवाढीसाठी ट्राय करता, स्पर्धा परीक्षेसाठी ट्राय करता, त्यामध्ये तुम्हाला नक्की फायदा होईल. हा उपाय करत असताना तुम्हाला अभ्यास करायचा आहे, मेहनत करायची आहे, कष्ट करायचे आहे, एवढं मात्र नक्की. व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण कसं असतं, कोणाची तरी मुलं कुठल्या तरी परीक्षा देत असतात, नोकरीसाठी, जॉबसाठी ट्राय करत असतात, त्यांना नक्की ह्याचा फायदा होईल. दुसऱ्याचं चांगलं चिंतनं म्हणजे आपलं चांगलं होणं, एवढं लक्षात ठेवा. हा व्हिडिओ मी कशाला त्याला शेअर करू, त्याचा मुलगा नोकरीला लागला तर त्याचं चांगलं होईल, आम्हाला त्याचा फायदा काय असं म्हणू नका. दुसऱ्याचं चांगलं केलं तर तुम्हाला नक्की त्याचं स्वामी समर्थ महाराज असतील, विष्णू भगवान असतील, आशीर्वाद देतील आणि तुमच्याही मुलांचं तुमचंही चांगलं होईल. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.